7 जयंत आसगावकर.
महोदय, लक्षवेधी क्रमांक 7.
केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, सध्या राज्यात पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती चालू आहे. ही भरती प्रक्रिया राबवताना संस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय.
आताच्या निराकार नाव आहे.
या पवित्र पोर्टलवर जर बघितलं तर कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्रापासून अगदी मराठवाडा, विदर्भ, खानदेश येथील उमेदवारांची नावं आलेली आहेत आणि याच्यामध्ये या उमेदवारांना शाळांच्या पसंतीचा क्रम पर्याय उपलब्ध आहे आणि ते जवळची स्थानिक स्वराज्य संस्थांची शाळा किंवा जवळची शाळा निवडतात.
अनावश्यक नाव विचारलं की चालतं ते.
आणि त्यामुळं काय होतंय की बऱ्याच वेळा या ठिकाणी या मुलाखतीसाठी 30 ते 40% उमेदवार त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यामुळं यातून ते उमेदवार निवडणं हे अत्यंत कठीण असं काम संस्थाचालकांच्या समोर येत आहे. त्यातले बरेचसे लोक ऑलरेडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्याकडे नोकरीला आहेत आणि ते ह्या ठिकाणी मुलाखतीसाठी येत नाहीत. मग त्या ठिकाणी संस्थाचालकांना शिक्षक मिळणं दुरुपस्त झालेलं आहे आणि याच्यामुळे शाळेच्या गुणवत्तेवर त्याचा परिणाम होतोय. आणि ह्यामध्ये जर बघितलं तर ह्या ज्या सगळ्या त्रुटी आहेत, म्हणजे अगदी स्वामी विवेकानंद सारखे शिक्षण संस्थेचं उदाहरण द्यायचं झालं तर त्या ठिकाणी त्यांच्याकडे 429 जागा होत्या, त्यांनी विदाऊट इंटरव्ह्यूचा ऑप्शन घेतला, असा घेऊन सुद्धा त्यांच्याकडे आता फक्त 29 लोक हजर झालेले आहेत. ही परिस्थिती आहे. त्यामुळे जर बघितलं तर या ठिकाणी पारदर्शकता यावी म्हणून पवित्र पोर्टल चालू केलं, परंतु त्याच्यामध्ये जर बघितलं तर त्याचा परिणाम जो आहे तो अत्यंत कमी असा दिसून येतोय. त्यामुळं माझा स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदयांना की या ठिकाणी हे पवित्र पोर्टल रद्द होणार का? जर रद्द होणार नसेल तर त्याच्यामध्ये यातल्या त्रुटी दूर केल्या जाणार का? आणि उत्तरामध्ये दिलेलं आहे त्यांनी की 12/2/25 नुसार 1:3, म्हणजे आज 1:10 जर दिले तरी त्या ठिकाणी उमेदवार येईनात आणि 1:3 दिले तर मला वाटते कोणच येणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण याबाबत काय धोरण स्वीकारणार हे या ठिकाणी समजावं.
माननीय मंत्री महोदय,
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य जयंतराव आसगावकर यांनी थोडी वस्तुस्थिती या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला.
एकंदरीत या लक्षवेधीचा रोख आणि लक्षवेधी विचारावरती प्रश्न विचारायचा जवळपास सगळ्याच सदस्यांना विचारायचा आहे. तर माझं मत आहे की आता डेव्हलप भरपूर झालंय आणि या संदर्भामध्ये चर्चा पण सभागृहात झालेली आहे. तर थेट प्रश्न विचारावा, एक किंवा दोन, तिसऱ्या प्रश्नाला कोणीही हात घालू नये. माननीय मंत्री महोदय, पुढे ढकलायची आवश्यकता नाही ना.
सभापती महोदय,
आपण उशिरा आलेत, आपला 9वा नंबर आहे.
सभापती महोदय, राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, त्या ठिकाणी खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित शाळा, अंशदानी अनुदानित शाळा किंवा भविष्यात घोषणा झालेल्या आणि अनुदानावर येणाऱ्या शाळा या ठिकाणी निर्माण होणारे पदं किंवा रिक्त असलेले पदं हे भरण्याकरिता, शिक्षकांचे पदं भरण्याकरिता त्या ठिकाणी 2017 पासून उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार याच्यामध्ये सुसूत्रता येण्याकरिता पवित्र पोर्टलची निर्मिती करण्यात आली. आणि हळूहळू मग आपण संपूर्ण राज्यातला डाटा घेऊन कुठे कुठे वॅकन्सी आहे ते माहिती घेऊन त्या त्या संस्थांना पवित्र पोर्टलच्या माध्यमातून उमेदवार पाठवायला लागलो होतो. परंतु याच्यामध्ये असं लक्षात आलं की अनेक वेळेस त्या ठिकाणी जेवढे उमेदवार त्या शिक्षण संस्थेला हवे आहे त्या प्रमाणात उमेदवार मिळत नाही. एक तर उपस्थिती राहत नाही, नंतर त्या ठिकाणी उपस्थित असलेले अनेक वेळेस तर पात्र ठरत नाही जे पाठविले आहे ते. आता हा जो 1:10 आणि 1:3 क्रायटेरिया जो आहे तो 1:10 वरून चव्हाण साहेब आपण याच्याकरिता केला आहे की 1:10 जेव्हा होता तेव्हा एक उमेदवार हा 10 ठिकाणी अर्ज करायचा. आपण 1:3 याच्याकरिता केला की आता त्याला मर्यादा घातली का तो 3च ठिकाणी अर्ज करू शकणार आहे, 3च ठिकाणी त्याच्या हो तसंच आहे. एक मिनिट. त्याच्यामुळे आता काय होणार आहे की एवढी आपण पाहतो गर्दी, यांना विभागाला वाटते का आपण एवढे उमेदवार पाठवले आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात तेवढे उमेदवार जातही नाही, पाठवलेल्या उमेदवारापैकी तेवढे हजर राहत नाही आणि हजर राहिलेल्या उमेदवारापैकी तेवढे त्या ठिकाणी चांगले उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी भेटू शकत नाही. म्हणून आता सन्मान्य आसगावकर साहेबांचा प्रश्न होणार की पवित्र पोर्टल रद्द करणार का? रद्द तर करणार नाही, परंतु याच्यामध्ये काही सुधारणा असल्यास ते निश्चितपणे करण्यात येईल.
निरंजन डावखरे.